मराठा आंदोलक manoj jarange यांनी ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मागितलं. त्यामुळे विविध ओबीसी जातींशी मराठ्यांचं गावागावांमध्ये वैमनस्य निर्माण झालंय. मराठ्यांनी आणखीन किती जणांशी वैमनस्य घ्यायचं असा सवाल करत बार्शीतील युवकानं manoj jarange यांच्या विरोधातच उपोषण करण्याचा इशारा दिलाय. manoj jarange यांच्या आंदोलनाला आता एक वर्ष पूर्ण झालंय. वाशी इथं तर समाजाच्या अनेक मोठ्या मागण्या मान्य करण्यात आल्या होत्या, पण एक वर्षपूर्तीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाच्या हाती काय लागलं असा उद्वेग स्वतः जरांगे यांनी नुकताच अंतरवाली सराटी इथं व्यक्त केलाय. त्यानंतर त्यांनी राज्य सरकारला पुन्हा अल्टिमेटम दिलाय. त्यानंतर आपण उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यातच आता खुद्द जरांगे यांच्या विरोधातच एक उपोषण होऊ घातलंय. महाविकास आघाडीच्या नेत्यांना त्यांच्या जाहीरनाम्यात मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत आश्वासन देण्यासाठी सांगणार का? सोलापुरातील बार्शी तालुक्यातील मराठा समाज बांधवांनी manoj jarange यांना असा सवाल विचारलाय. 8 दिवसात या प्रश्नाची उत्तरं न दिल्यास manoj jarange यांच्या विरोधात उपोषणाला बसणार आहे अशी घोषणाच करण्यात आली आहे. बार्शी तालुक्यातील मराठा नेते Annasaheb Shinde यांनी manoj jarange यांना हा सवाल केलाय. महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर किती दिवसात मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार हे त्यांच्याकडून लिहून घ्या. मनोज दादा, यापूर्वी मराठा मुस्लिम वाद, मराठा दलित वाद आणि आता मराठा ओबीसी वाद सुरू आहे. त्यामुळे आणखी किती जातींशी वैमनस्य घ्यायचं ते सांगा, असा सवाल शिंदे यांनी manoj jarange patil यांना विचारलाय. देवेंद्र फडणवीस यांना हटवताना मराठा असलेले मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील सरकार पाडून आपण ब्राह्मण असलेल्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी बसवून मराठा समाजावर अन्याय करणार नाही का? पुढील 8 दिवसात माझ्या या प्रश्नाचं निरसन न केल्यास बार्शीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून आंदोलन करणार असल्याचं शिंदे यांनी यावेळी सांगितलं. त्यामुळे गेले वर्षभर मराठा आरक्षणासाठी उपोषण करणाऱ्या manoj jarange patil यांच्या विरोधातच आता एक उपोषण होऊ घातलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.